नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, Memane krushidip या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव Memane krushidip या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण Memane krushidip या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात.
बोर्डिकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव पाच रुपये ते वीस रुपये बोर्डिकची आज मार्केट विकलेली आहे. गुलछडी बाजारभाव साठ रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केट विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति किलो. भाग्यश्री व्हाईट शेवंती वीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज भाग्यश्री व्हाईट मार्केट विकलेली आहे. पौर्णिमा व्हाईट शेवंती पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केट विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी पाच रुपये ते सहा रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केट विकलेला आहे. कलकत्ता झेंडू दहा रुपये ते तीस रुपये, पिवळा झेंडू दहा रुपये ते वीस रुपये प्रति किलो, लाल झेंडू मोठा दहा रुपयापासून तीस रुपये प्रति किलो झेंडूची आज मार्केट विकलेली आहे. गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया पाच रुपये ते वीस रुपये प्रति गड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. कापरी बाजारभाव तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज कापरी मार्केट विकलेली आहे. जरबेरा वीस रुपये ते तीस रुपये प्रतिबंच, कार्नेशन ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रतिबंच, गुलछडी काळी डबलची पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रतिबंच आज गुलछडी काळी मार्केट विकलेली आहे. पिंक डेझी चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रतिबंच, कामिनी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच.
बोर्डेस गुलाब तुकडा चाळीस रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो. शोभिवंत सूर्यफूल शंभर रुपये ते एकशे चाळीस रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विकलेली आहे. सोनचाफा बाजारभाव दहा रुपये ते पंधरा रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या जुई उपलब्ध नाही. जिप्सोफिला शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिला मार्केटमध्ये विकलेला आहे. लिली बंडल दहा रुपये ते बारा रुपये प्रतिबंच. बिजली बाजारभाव दहा रुपये ते पंचवीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस बंच दहा रुपये ते पंधरा रुपये प्रति बंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी सिंगलची मार्केटमध्ये विकलेली आहे. पौर्णिमा येलो शेवंती पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे. कागडा बाजारभाव तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. धन्यवाद.